माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने गरिबी झोपडपट्टी क्रमांक एक मध्ये एकाच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खुनाची घटना उघडकीस आली. ही घटना शनिवारी सायंकाळी घडली असून यतिराज दयानंद शंके, वय वर्ष छत्तीस, राहणार गरिबी झोपडपट्टी क्रमांक एक असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी आकाश तुळजाराम बलरामवाले व नवल खरे या दोन जणांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. solapur शहरात खुनाची घटना घडल्याने खळबळ उडाली असून माहिती समजताच बग्यांची परिसरामध्ये नागरिक व नातेवाईकांची घटनास्थळी गर्दी झाली होती. मृताची पत्नी प्रतिभा शंके यांनी दिलेल्या फिर्यादीत घराबाहेर भांडणे सुरू होती. पती यतिराज शंके यास दोन्ही आरोपी हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. आरोपी आकाश यांनी त्याच्या राहत्या घरातील कुऱ्हाड आणून पतीच्या डोक्यामध्ये पाठीमागून वार केले. कुऱ्हाडीचा घाव झाल्याने यतिराज शंके यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. यावेळी मित्र वीरेश रामपुरे यांनी शासकीय रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी करून मृत झाल्याचे घोषित केले. दोन तरुणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस अंमलदार वरळे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.